जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या ठाण्यातून. शिंदेंना ठाण्यातच पाडलंय उद्धव ठाकरेंनी. सर्वात मोठं भगदाड. शिंदेंचा पहिला जिल्हाप्रमुख विधानसभेआधी फुटला. सोबतच नगरसेवक, शंभर बूथप्रमुख आणि असंख्य कार्यकर्ते. ठाण्यातील सर्वात मोठी घडामोड. बातमी अगदी शेवटपर्यंत बघूया. झाली ठाकरेंनी केली सुरुवात ठाण्यातून. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातून गेल्या दोन वर्षामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना अक्षरशः खिळखिळी करण्याचं काम भाजपसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. सध्या आता उलट गिनती सुरू झाली आहे. भाजप आणि शिंदेचे नेते आता ठाकरेंचा आसरा पाहू लागले आहेत. जणू काही त्यांना येणाऱ्या विधानसभेच्या निकालाची चुणूकच लागली आहे, अशा प्रकारचं वातावरण सध्या महाराष्ट्रात तर आहेच, परंतु ज्या ठाण्यातून, ज्या ठाणे जिल्ह्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतात, याच ठाणे जिल्ह्यातून आज मातोश्रीवरती आज सर्वात मोठा ऐतिहासिक पक्ष सोहळा पार पडला. म्हणजेच ठाण्यातून, म्हणजेच कल्याणमधून शिंदेगटाचे कल्याण जिल्हाप्रमुख साईनाथ तळे तसेच मनसेचे गणेश नाईक यांनी आज त्यांच्या सहकाऱ्यांसह पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते विनायक राऊत, शिवसेना उपनेते बंड्या साळवी तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. हा प्रवेश सोहळा अतिशय भव्य स्वरूपामध्ये आगामी आठवड्यात पार होईल. मात्र हा शिंदेंना ठाण्यात बसलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. यावरून आगामी विधानसभेचं गणित ठाण्यात चुकणार असं त्यांना दिसतंय. मित्रांनो, ठाकरेंनी मोठा मावळा फोडल्याने ठाण्यात ठाकरेंची ताकद जबरदस्त वाढली. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.